मित्रांनो, सीआयएसएफ मध्ये दहावी पासवर ड्रायव्हर पदाची भरती निघाली, त्यामुळे तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा मित्रांमध्ये जो कोणी दहावी पास ड्रायव्हर मित्र असेल त्याला ही माहिती नक्की शेअर करा, कारण या भरतीविषयी सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. तरी भरती आहे सीआयएसएफ ची, म्हणजे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाची. यामध्ये एकूण जागा आहेत अकराशे चौतीस आणि यामध्ये एकूण दोन जागा आहेत. पहिले म्हणजे कॉन्स्टेबल ड्रायव्हर आणि constable driver cum pump operator आणि या दोघांच्या मिळून अकराशे चोवीस जागा आहेत. आणि यात कॉन्स्टेबल ड्रायव्हर या पदाच्या सर्वात जास्त जागा आहेत आठशे पंचेचाळीस. आता या दोन्ही पदांसाठी शिक्षण पात्रता आहे ती म्हणजे दहावी पास, त्यानंतर तुमच्याकडे अवजड वाहन आणि हलके वाहन चालक परवाना पाहिजे. त्यानंतर या भरतीच्या शारीरिक पात्रतेमध्ये उंची पाहिजे जनरल, एस सी आणि ओबीसी कॅटेगरीसाठी एकशे सदुसष्ट सेंटीमीटर आणि एस टी कॅटेगरीसाठी एकशे साठ सेंटीमीटर पाहिजे. तसेच छाती पाहिजे जनरल, एस सी आणि ओबीसी कॅटेगरीसाठी ऐंशी सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर फुगून पाहिजे जास्तीत जास्त, आणि त्यानंतर एस टी साठी शहात्तर सेंटीमीटर नॉर्मल आणि पाच सेंटीमीटर फुगून पाहिजे. त्यानंतर या भरतीसाठी वयाची अट आहे चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी एकवीस ते सत्तावीस वर्षापर्यंत. त्यात एस सी एस टी साठी पाच वर्ष सूट आहे आणि ओबीसी साठी तीन वर्ष सूट मिळेल. आणि या भरतीला अर्ज करण्यासाठी फी आहे जनरल ओबीसी साठी शंभर रुपये, इतर कास्टसाठी फी नाहीये. आता यामध्ये पगार किती असेल तर यामध्ये तुम्हाला पगार मिळेल एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये प्रति महिन्यापर्यंत. आता बघू सिलेक्शन प्रोसेस. तर सिलेक्शन प्रोसेस या भरतीचा चार टप्प्यांमध्ये होणार आहे. तर यातला पहिला टप्पा असेल ज्यामध्ये तुमची शारीरिक चाचणी होईल, म्हणजे पीईटी पीएसटी होईल, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंटेशन होईल आणि त्यानंतर तुमची ट्रेड टेस्ट होईल. यात सर्वात आधी तुमची हाईट बार टेस्ट होईल, म्हणजे यामध्ये तुमची उंची मोजली जाईल. जर तुमची उंची भरली नसेल तर तुमचा अर्ज रद्द होईल. त्यानंतर होईल तुमची पीईटी म्हणजे शारीरिक कार्यक्षमता चाचणी होईल, त्यामध्ये आठशे मीटर धावणे असेल तीन मिनिटे पंधरा सेकंदामध्ये पूर्ण करावं लागेल. त्यानंतर लॉंग जम्प होईल अकरा फूट, त्यानंतर हाय जम्प असेल तीन पॉईंट पाच फूट आणि त्यानंतर तुमचं डॉक्युमेंटेशन होईल. डॉक्युमेंटेशन झाल्यानंतर तुमची ट्रेड टेस्ट होईल, त्यामुळे तुम्हाला लाईट व्हेकल ड्रायव्हिंग टेस्ट द्यावे लागेल, त्यासाठी पन्नास गुण असतील. त्यानंतर हेवी व्हेकल ड्रायव्हिंग टेस्ट द्यावे लागेल, त्यासाठी पन्नास गुण असतील आणि त्यासोबतच तुमचं वाहन दुरुस्तीचे ज्ञान सुद्धा बघतील, त्यासाठी तीस गुण असतील. आणि लक्षात ठेवा, या सर्व चाचण्या पात्रतेसाठी आहेत, यांचे गुण मेरिटमध्ये पकडले जाणार नाहीत. त्यानंतर दुसरा टप्पा होईल लेखी परीक्षा. परीक्षा ही ओएमआर किंवा सीबीटी मोडमध्ये होईल, त्यामध्ये शंभर प्रश्न असतील, शंभर गुणांसाठी वेळ असेल दोन तास आणि यासाठी विषय असतील सामान्य ज्ञान, गणित, विश्लेषणात्मक योग्यता, त्यानंतर निरीक्षण क्षमता, त्यानंतर हिंदी किंवा इंग्रजीचे प्राथमिक ज्ञान आणि त्यानंतर या परीक्षेमध्ये तुम्हाला कोणताही नकारात्मक गुण नसणार आहे. आणि या परीक्षेसाठी किमान पासिंग पात्रता असेल सामान्य ईडब्ल्यूएस आणि ईएसएम साठी पस्तीस टक्के, एस सी एस टी OBC साठी तेहतीस टक्के. त्यानंतर तिसरा टप्पा होईल वैद्यकीय चाचणी म्हणजे मेडिकल एक्झामिनेशन. यामध्ये तुम्ही फिट घोषित केल्यानंतर तुमची अंतिम मेरिट लिस्ट लागेल आणि लक्षात ठेवा की ही मेरिट लिस्ट फक्त लेखी परीक्षेतील गुणांवर आधारित असणार आहे. तर या परीक्षेचा सर्व सिलेबस मी आपल्या Naukrivalaa डॉट कॉम या वेबसाईटला सविस्तरपणे या भरतीच्या पोस्टमध्ये दिलेला आहे. भरतीची पोस्टची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या भरतीच्या ऑनलाईन अर्ज तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहेत आणि शेवटची तारीख असणार आहे चार मार्च दोन हजार पंचवीस. सर्व दहावी पास विद्यार्थ्यांसाठी खूपच चांगली संधी आहे, अजिबात सोडू नका, आत्ताच तयारीला लागा. या भरतीला ऑनलाईन अर्ज करायची डायरेक्ट लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली किंवा तुम्ही गुगलला जाऊन सर्च करू शकता Naukrivalaa डॉट कॉम या वेबसाईटला सुद्धा या भरतीची पोस्ट तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र होत नसाल तर तुमच्या सर्व दहावी पास ड्रायव्हर मित्रांना ही माहिती नक्की शेअर करा आणि अशाच नोकरीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन भरतीसोबत. जय महाराष्ट्र.